महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या जन्मदिनानिमित्त अन्नदान वाटप करण्यात आलं आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या संकल्पनेतून मातोश्री वृद्धाश्रम व संस्कार मतिमंद मुलींची शाळा या ठिकाणी अन्नदान वाटप करत वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र स्तरावरून कौतुकही केलं जात आहे. मंत्री भुसे यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रभरात सामाजिक उपक्रमासह विविध उपक्रम देखील राबवले जात आहेत. त्याच माध्यमातून धुळ्यातील सेनेच्या सतीश महाले यांच्या संकल्पनेतून जन्मदिवसाचा कुठल्याही अनाठाई खर्च न करता सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा केला जात आहे. तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील केली जात आहे.
महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री,
देवा ये रे पोले.
जनसामान्यांचे नेते, आमचे पितृतुल्य मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजामध्ये आपल्याच मुलाबाळांपासून वंचित राहिलेल्या या ज्येष्ठ अशा आमच्या मातृतुल्य व पितृतुल्य ज्येष्ठांच्या वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या किंवा कुठल्या जयंतीच्या निमित्ताने, पुण्यतिथीच्या निमित्ताने मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी भोजनाचा व फळवाटपचा कार्यक्रम आम्ही वेळोवेळी घेत असतो. कारण स्वतःच्याच आप्तेष्टांपासून दुर्लक्षित झालेले हे जे आपले पितृतुल्य आणि मातृतुल्य ज्येष्ठ आहेत यांच्याबरोबर थोडा वेळ का असेना या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालवल्यानंतर एक आत्मिक समाधान त्या ठिकाणी लाभतं. आज दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ मातृतुल्य आणि पितृतुल्यांच्या भोजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना कळकळीची एवढीच विनंती केली की आदरणीय दादासाहेब भुसे यांना आपले कोटी कोटीने शुभाशीर्वाद लाभून आजपर्यंत अविरतपणे चालवलेली त्यांनी जी जनसेवा आहे ती यापुढे सुद्धा सुख समृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभून आदरणीय दादासाहेबांच्या हातून जनसेवा ही अविरत घडत राहावी म्हणून या सर्व ज्येष्ठांचे शुभाशीर्वाद आजचे आपले वाढदिवसाच्या निमित्ताने दादासाहेब भुसे व आमचे बंधुतुल्य सहकारी ज्यांचाही आज योगायोगाने दादासाहेबांच्याच वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस आहे, असे आमचे बंधू आदरणीय देवाभाऊ सोनवणे यांचा सुद्धा वाढदिवस आहे. म्हणून आज सर्व ज्येष्ठांना गोड घाससुद्धा देवाभाऊंच्या हाताने या ठिकाणी वाढण्यात आलेला आहे. सर्व ज्येष्ठांच्या वतीने व सर्व धुळे जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय पितृतुल्य दादासाहेब भुसे यांना सुखसमृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभून यापुढेही अविरत अशी जनसेवा त्यांच्या हातून घडो, महाराष्ट्र राज्याच्या जनतेची सेवा घडो, हीच आई जगदंबेच्या प्रार्थना करतो.
याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, केतन जाधव, पंकज चौधरी, देवा सोनवणे, दिलीप मोरे, बंटी वाघ, संदीप मोरे, धीरज मोकळे, नितीन माळी, विश्वजित चौगुले, आशिष चौधरी, अविनाश बोरसे, पवन जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.